Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण शांत झोप येण्यासाठी काही उपाय याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रात्रीचे जेवण झाल्यानंतर 10 ते 15 मिनिटे चालावे व नंतरच झोपायला जावे. असे केल्यास झोप तर चांगली लागतेच, त्याचबरोबर पचनक्रिया सुधारते. जर काही कारणांनी तणाव वाटत असेल किंवा घाबरल्यासारखे वाटत असेल तर आवडीचे संगीत ऐकावे किंवा आवडीचे पुस्तक वाचावे. असे केल्याने मन शांत होईल व गाढ झोप लागेल. तुमचा झोपायचा पलंग तुमच्या आवडीनुसारच निवडा. ज्या लोकांना निद्रानाशाची समस्या सतावत असेल अशा लोकांनी झोपण्यापूर्वी स्वच्छ हातपाय धुवावेत. झोपताना दिवसभरात काय घडले व उद्या काय घडणार आहे याचा अजिबात विचार करू नये. ते सर्व सोडून द्या. झालेल्या दिवसांबद्दल विचार केल्याने मेंदूमध्ये तणाव निर्माण होतो व झोप येत नाही. जर निद्रानाशाची समस्या अनेक काळापासून सतावत असेल व त्यासाठी झोपेच्या गोळ्या घेण्याची सवय लागली असेल तर अशी सवय बंद करणे आवश्यक असते. त्यासाठी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. झोपण्यापूर्वी शवासन करावे. शवासनामुळे स्नायूंमधील तणाव निघून जातो. झोप चांगली येण्यासाठी झोपेची जागा व भोवतालचे वातावरण चांगले असणे अत्यंत आवश्यक असते. झोपण्याच्या खोलीमधील कूलर, पंखा किंवा एअर कंडिशनर योग्य स्थितीत असणे आवश्यक असते. झोपण्यापूर्वी चहा किंवा कॉफी यासारखे पदार्थ अजिबात पिऊ नयेत. त्यामुळे डोक्यातील मज्जातंतू उत्तेजित होतात व झोप येत नाही.